नमस्कार, माझं नाव अमर वसंतराव कोरोचीकर. मी हातकणंगले पंचायत समितीसाठी कबनूर ग्रामीण मधून, कबनूर पश्चिम मधून माझा उमेदवारी अर्ज भरलेला. काही कारणास्तव मी सत्तावीस तारखेला माघार घेतलेली आहे. मला वरून आदेश आलेला, पक्षाकडून आदेश आलेला की तुम्ही का काही केलं तरी पक्षाचं काम केलं पाहिजे, तुम्ही एक पक्षाचे कर्तबगार कार्यकर्ता आहात, या हिशोबाने तुम्ही पक्षाचंच काम केलं पाहिजे. म्हणून वरिष्ठ लोकांच्या आदेशानुसार मी माझा उमेदवार उमेदवारी अर्ज माघार घेतलेला आहे. तसेच काही घरगुती कारणं पण होती ह्याच्यासाठी, ज्या निमित्ताने मी माझा उमेदवारी अर्ज माघार घेतलेला आहे. भविष्यात कुठं तर आम्हाला आपल्याला संधी देतील, माझ्या कार्यकर्त्यांच्यावर कुठंतरी न्याय करतील या हिशोबाने, किंवा आपल्या भागातील विकास कामांना कुठं थांबू नये या हिशोबाने मी माझा उमेदवारी अर्ज माघार घेतलेला आहे. मला राहुल साहेबांनी असू देत किंवा धैर्यशील दादांनी असू देत किंवा हळवणकर साहेबांनी असू देत किंवा पी एम पाटील साहेबांनी असू देत, मला आश्वासित केलेलं आहे की तुमच्या वॉर्डातील विकास हा नेहमी आमच्या म्हणण्यानुसारच होईल आणि ते नेहमी मला विकास कामातून मदत करतील आणि त्यांनी मला ग्वाही दिलेली आहे, म्हणून माझा उमेदवार माघार घेतलेला आहे. धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.